श्री स्वामी समर्थ. मनामध्ये एक अनामिक भीती वाटते, अस्थिर मन शांतच होत नाही. मग कळकळीनं स्वामींना हाक मारा, ही प्रार्थना करा आणि मग चमत्कार बघा. दत्तात्रयांचे तिसरे अवतार सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज आजही आपल्या लेकरांना आपल्या कृपेचा अद्भुत अनुभव देतात आणि याची प्रचिती प्रत्येक स्वामी भक्तांना येत असते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी, हे स्वामींचे कालातीत अभय वचन असून अशक्यही शक्य करतील स्वामी, ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. स्वामी अद्भुत आहेत. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. स्वामी अतर्क्य व अनुत्तम आहेत. कल्याणकारी देवतांचे स्वामी समर्थ आहेत. स्वामी अतींद्रिय स्मृतग्रामी आहेत, म्हणजेच स्मरण करताच, हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारे साक्षात ईश्वर आहेत. स्वामींचं महात्म्य आणि महिमा हे कालातीत आहे. अनेकदा मन अशांत अस्थिर असतं, अनामिक भीती मनात दाटून येत असते, काय करावं काही सुचत नाही. अशा वेळी स्वामी समर्थ महाराजांना आवर्जून हाक मारा आणि एक प्रार्थना नक्की करा. अक्कलकोट स्वामी भक्तांसाठी पंढरी असते. लाखो भाविक अक्कलकोटला आवर्जून जातात आणि स्वामींचं दर्शन घेतात. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही, परंतु जेव्हा कृपा होते, शुभाशीर्वाद मिळतात, स्वामींचे अनुभव येतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखं वाटतं. परंतु रोजच्या धकाधकीच्या या आयुष्यामध्ये, या जीवनात बरेच वाईट अनुभव येत असतात. मात्र काही वेळेस अशा काही घटना घडतात जेव्हा मन विचलित होऊन जातं, अगदी बेचैन व्हायला होतं. अनेक दिवस अशाच अशांत मानसिकतेत जात असतात. आपण त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असतो, चाचपडत असतो, परंतु केवळ अंधारच डोळ्यासमोर दिसत असतो. सगळे दिवस सारखे नसतात. सुखदुःखाचा हा ससेमिरा सुरूच राहतो. चांगले दिवस दाखवण्याआधी स्वामी परीक्षा घेतात आणि त्या संकट काळात न डगमगता आपण एक प्रार्थना करायचे, स्वामी तुम्हाला नक्कीच बळ देतील. मानसिक शांतता लाभत नाही, प्रयत्न करूनही केलेल्या मेहनतीचं फळ मिळत नाही. अशा वेळी मनाची घालमेल अधिक वाढते आणि ते साहजिकच आहे. अनेकदा संकट येत असतात. संकटाला सामोरं जाण्याची ताकद देवाकडे मागावी. अशा वेळेस एक प्रार्थना नक्की करावी. रोजच्या उपासनेत आपण केवळ शब्द नाही तर त्यामागील भावना समजून स्वामींना विनंती करावी. असं केल्यानं आपलं मन स्थिर शांत होतं, विचाराची एकाग्रता वाढते. पूर्ण समर्पण भाव जागृत ठेवून आपण स्वामींना विनंतीपूर्वक प्रार्थना करायची. सद्गुरुनाथा, हात जोडत आहे, आता अंत पाहू नका. माझ्या मनीचे सगळे हितगुज मी तुम्हाला उकलून सांगितलं आहे आणि हे प्रश्न मी कोणासमोर मांडू आणि तुम्हीच या प्रश्नाचे उत्तर आहात आणि मला या उत्तराची प्रतीक्षा आहे. माझ्या अडचणींना तुम्ही मार्ग दाखवा आणि माझ्या पाठीशी राहा, अशी प्रार्थना तुम्ही करा. आणि कुठलाही मनामध्ये गर्व अहंकार न ठेवता, कोणताही मीपणा न बाळगता स्वामींचरणी लीन व्हा आणि स्वामींवरती निशंकपणे सोपवून बघा. आणि मनातले भाव आणि आपल्या कर्तृत्वातले विचार हे एक ठेवा. आपलं कर्तृत्व आणि आपले मनातले भाव हे दोन्ही एक असायला हवं, तरच स्वामींपर्यंत तुमची प्रार्थना निश्चितच पोहोचणार आहे. आणि हे अजिबात विसरू नका, तुम्ही स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवायला पाहिजे. स्वामींवरती आपले अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास आहे. स्वामी नक्कीच शुभ करतील अशी श्रद्धा अढळ कायम ठेवा. स्वामी महाराजांप्रती केवळ नम्र शरणागत आणि समर्पण भाव ठेवा. स्वामींवरील निष्ठा आणि श्रद्धा कमी होऊ देऊ नका. स्वामींवर विश्वास ठेवून सतत स्मरण करत राहा, स्वामी सेवा करत राहा. गरिबाला मदत करणं, मोठ्यांचं मान राखणं, सेवा करणे, लहानग्यांना समजून घेणे, स्वतःच्या रागावरती नियंत्रण ठेवणे, सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवणे, मुख्य म्हणजे माणुसकी जपणे. मग ती माणसाप्रती असू, प्राण्यां, पक्षी, निसर्गाप्रती असू दे. आपल्या प्रत्येक कृतीवर स्वामी लक्ष ठेवून असतात. त्यामुळे आपण आपली वर्तणूक हे प्रामाणिकच ठेवायला हवं. आपल्या कृतीतून आपली विचारधारा कशी आहे हे स्वामींना दिसून येते. त्यामुळे आपल्या विचारामधून आणि आपल्या कृतीमधून आपण कसे आहोत हे स्वामींपर्यंत निश्चितच पोहोचत असतं. त्यामुळं आपण वरवर देखावा करून भक्तीचा आव आणत असलो तरी देखील स्वामींना सगळे ज्ञात आहे, स्वामी सर्व जाणून आहेत. त्यामुळे आपण केलेला देखावा हा निष्फळ ठरणार आहे हे लक्षात घ्या.
आपलं कार्य त्यांना समर्पित असावं. संकटकाळामध्ये आपण निराश उदास न होता मनोभावे स्वामींना प्रार्थनेतून साद घाला, आर्त द्या आणि स्वामी निश्चितच मदत करतील आणि अशक्य गोष्टीही शक्य करतील आणि तुमच्या आयुष्याची नौका ही किनारी नक्कीच लावतील, असा दृढ विश्वास कायम मनात ठेवा. मनुष्याचं मन एक असा समुद्र आहे ज्याच्यामध्ये रोज आपल्याला भेटणाऱ्या असंख्य व्यक्तींच्या विचारांच्या नद्या येऊन आपल्या मनाच्या समुद्राला मिळतात. कारण चांगली भक्तिमय विचारांची नदी स्वच्छ अमृतासारखी पवित्र असते आणि वाईट विचारांची नदी नेहमी गढूळ दुर्गंधी पसरवून इतरांना आजारी पाडणारी असते, हे लक्षात घ्या. मनुष्याने नेहमी आपल्या भक्तिमय विचार घेण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे आपल्या मनाचा समुद्र हा नेहमी शुद्ध राहतो. या आयुष्यामध्ये आपल्या हातात जरी काही नसलं तरी आपल्याला जग जिंकता येणं हे एक वेळ सोपं असेल, पण एखाद्याचं मन जिंकता येणं हे खूप अवघड गोष्ट आहे, ही लक्षात घ्या. जग जिंकणं एक वेळ तुम्हाला सोपं जाईल आणि सोपंही वाटेल, पण मन जिंकणं हे त्याहूनही कठीण वाटणारी गोष्ट आहे. आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या. स्वामी म्हणतात, आयुष्यामध्ये जे मिळालं नाही आहे त्याचा विचार करण्यापेक्षा जे आता तुम्हाला मिळालं आहे त्याच्याकडे लक्ष द्या आणि आनंदाने बघा. मग कळतं आपल्याजवळ पण खूप काही आहे जे आपण दुसऱ्यांना देऊ शकतो आणि आपल्याजवळ जे आहे ते दुसऱ्यांना मिळणंही त्यांच्यासाठी एक स्वप्न आहे. तुमचं नशीब जर तुम्हाला काहीतरी चांगलं देणार असेल तर त्याची सुरुवात ही कठीण गोष्टीच होत असते आणि जर नशीब खूप काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात ही नक्कीच अशक्य गोष्टींनीच होत असते, हे लक्षात घ्या.